सेलू शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात ॲडव्होकेट विष्णू ढोले हे मुस्लिम समाजास आरक्षण मिळावे यासह इतर मागण्यासाठी चार जुलैपासून उपोषणास बसले आहेत. गुरुवार अकरा जुलै हा उपोषणाचा आठवा दिवस आहे. प्रशासनाने या उपोषणकर्त्याच्या सर्वच मागण्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने दहा जुलै रोजी सेलू बंदचे आवाहन करण्यात आले होते. बंद दरम्यान आठवडी बाजार परिसरात ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्या समर्थकाकडून जोरजोरात घोषणाबाजी करत पोलिसांच्या आदेशाचे उल्लंघन केल्यामुळे उपोषणकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोलेसह इतर तीन समर्थकावर दहा जुलै रोजी रात्री नऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. ॲडव्होकेट विष्णू ढोले हे मुस्लिम समाजाच्या आरक्षण प्रश्नावर चार जुलैपासून आमरण उपोषण करत आहेत. दहा जुलै रोजी ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्या समर्थकांनी सेलू बंदचे आवाहन केले होते. त्या संबंधाने उपोषणकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी पोलिसाचे आदेश झुगारून तसेच शेख साजिद, शेख रहीम, मुताहीर खान, मुनवर खान आणि अनिकेत सूर्यकांत रायबोले यांना चेतावणी देऊन सेलू शहर बंद करण्यास सांगितले, तेव्हा उपोषणकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्या सांगण्यावरून आठवडी बाजार सेलू परिसरात पोलिसांनी कायदेशीररित्या दिलेल्या आदेशाचे पालन न करता दहा जुलै रोजी सकाळी अकरा ते साडेबारा दरम्यान जोरजोरात घोषणाबाजी करून दुकाने बंद करा असे आवाज देऊन गुन्हा करत असताना उभयतांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस शिपाई प्रशांत कोकांडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठावन्न अब्लिक दोन हजार चोवीस कलम एकोणपन्नास, दोनशे तेवीस भारतीय न्याय संहिता अन्वये उपोषणकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले, शेख साजिद, शेख रहीम, मुताहीर खान, मुनवर खान आणि अनिकेत सूर्यकांत रायबोले या चार जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत.